नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, मी सागर गायके पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Update In Marathi च्या डिजिटल वारी या सिरीज मध्ये. तर आज आपण उभे आहोत पुरंदेवाडी, जिथे माऊलींच्या पालखी सोहळ्याचं पहिलं गोल रिंगण पार पडले आणि आपल्या सोबत जोडले आहेत पुरंदेवाडीचे ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी हे सर्वजण आपल्यासोबत जोडले आहेत. तर त्यांना आपण एकदा विचारून घेऊयात की या पालखी सोहळ्याच्या गोल रिंगणाचं नियोजन त्यांनी कशा पद्धतीने केलं. रामकृष्ण हरी मंडळी.
साधू संत येते घरात तुझी दिवाळी दुसरा या म्हणीप्रमाणे हे आम्हाला भाग्य लाभलेलं आहे आणि हे गोल रिंगण 10 वर्षापूर्वी या ठिकाणी आलेले असून सदाशिवनगरला जागा कमी पडत होती, त्याच्यामुळे या ठिकाणी आलेलं असून हे रिंगण आम्ही 10-15 दिवसापासून समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, आमच्या सरपंच राणी मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली या रिंगणाचं आम्ही आखीव आणि रेखीव, तुम्ही तर पाहिलं असेल, मी योग्य असं नियोजन केलेलं होतं.
इथं घरातले 10 मंडळी सांभाळणं अवघड असतं. तुम्ही एवढी 3 ते 4 लाखाची पब्लिक जेव्हा कंट्रोल करायची वेळ येते त्यावेळेस त्यासाठीचं काय वेगळं नियोजन तुम्ही केलं होतं का? सगळं कशा पद्धतीचं होतं?
केलं होतं. सगळं ग्रामस्थांनी व्यवस्था केली होती.
सर्व ग्रामस्थांचा याच्यामध्ये सहभाग होता आणि हे भाग्य किंवा संधी म्हणावं लागेल आपल्याला पुरंदेवाडीची की माऊलींचा पालखी सोहळा या रस्त्याने जात असताना इथं महत्वाचा जे टप्पा असतो की गोल रिंगणाचा, ते पहिल्या गोल रिंगणाचा मान तुम्हाला मिळालेला आहे, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
पहिल्या गोल रिंगणाचा मान मिळाल्यामध्ये आमच्या गावच्या वतीनं आम्हाला खूप खूप छान वाटत आहे, कारण पहिला गोल रिंगण सोहळा हा पुरंदवाडी नगरीत होत आहे, त्यासाठी आम्ही खूप खूप खुश आहोत.
आणि अजून तुम्ही या पद्धतीचं नियोजन काही जर गोष्टी समजा राहिल्यात, पण मी जे बघितलं की नियोजन अत्यंत चोखपणे केलं होतं, बऱ्याचशा ग्रामस्थांचा इथं सहभाग तुमचा दिसत होता, तर अजून तुम्ही पुढच्या वर्षीसाठी याच्यामध्ये काय सुधारणा करण्याची इच्छा असू शकता?
पुढच्या वर्षी यामध्ये जागेचा थोडासा प्रॉब्लेम आहे, जागा थोडी कमी आहे आम्हाला. तर पुढच्या वर्षी आम्हाला अजून एक 2 एकर जागा पालखी रिंगणासाठी आवश्यक आहे. जर ती भेटली तर पब्लिकला थांबण्यासाठी गर्दी जास्त होणार नाही, असं आमची अपेक्षा आहे.
कारण माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये जर आपण बघू शकता तर साधारणतः 2.5 ते 3.5 लाखाच्या आसपास वारकरी येतात. एवढे वारकरी एवढ्या जागेत बसवणं शक्य नाही, तर त्यासाठी तुम्ही ठराव आहे की तुमचा अजून जागा वाढवायची. तर जसं सदाशिवनगरचं झालं की त्याचा जागा कमी पडत असल्यामुळे पुढच्यासाठी एखादा, तर तसं होऊ नये यासाठी तुम्ही काय करशाल?
त्यासाठी आम्ही महामंडळ आणि महाराष्ट्र शासन यांच्याकडे ग्रामपंचायत मार्फत प्रस्ताव दिलेला आहे की आम्हाला पालखी तळासाठी जागा वाढवून मिळण्यात यावी म्हणून, आणि हे काम आम्ही यापूर्वीच केलेलं आहे. शासनाने आम्हाला ती जागा वाढवून देण्यात यावी तळासाठी.
चालेल, धन्यवाद मंडळी. रामकृष्ण हरी. तुमची नियोजन आणि या सर्व गोष्टी एकदम बघण्यासारख्या होत्या आणि खरंच बाकीच्यांनी तुमच्याकडून एक आदर्श घ्यावा अशा पद्धतीचं नियोजन तुम्ही सर्वांनी केलेलं होतं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.